santosh deshmukh यांची जी काही हत्या झाली होती त्या हत्येचे फोटो आता माध्यमांच्या समोर आले आहेत आणि ते फोटो बघितल्यानंतर अँकरने सुद्धा काही टीव्ही माध्यमांचे जे अँकर आहेत त्या अँकरांच्या सुद्धा डोळ्यात पाणी थांबलं नाही. इतके भयानक आणि विपरीत असे ते फोटो आहेत. पाहिल्यानंतर मन विचलित होतो, डोकं सुन्न होतं की का इतक्या वेदना त्यांनी का सोसल्या आणि इतक्या वेदना देऊन त्यांना मारण्यामागचं कारण काय, आज आपण त्याच्यावरतीच बोलणार आहोत. कारण ही मानसिकता आली कुठून आणि याला जबाबदार कोण आहे आणि यांचा राजीनामा जो काही आता धनंजय मुंडेने आता नुकती एक न्यूज बघितली मी की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय. या गोष्टी ज्या काही आता घडल्या, या फोटो आल्यानंतर मग तुम्हाला राजीनामा द्यावा लागला. त्याच्या अगोदर तुम्ही कितीतरी पळवाटा शोधल्या त्यासाठी. नामदेव महाराज जे शास्त्री आहेत तिथंच गेला तुम्ही गडावरती, त्यांनी तर भयंकर असं एक वक्तव्य केलं, किती मस्त वक्तव्य केलं. महाराज असून त्यांनी सांगितलं की ही जी काही घटना आहे ते ज्यांनी मारलेत त्यांची मानसिकता लक्षात घेणं गरजेचं होतं. महाराज तुम्हाला महाराजांना कोणीतरी नेऊन हे फोटो दाखवा त्या महाराजांना आणि दाखवा की काय आहे मानसिकता आणि ही मानसिकता असते का, ही मानसिकता कोणाची आहे, ही मानसिकता कशामुळे आहे. तुमच्यापाशी येऊन जो धनंजय, मला धनंजय सुद्धा म्हणून वाटणार, जो धन्या बसला होता ना तुमच्याकडे येऊन, त्या धन्याची मानसिकता काय आहे, धन्या का म्हणावं वाटतंय, त्यांचा धनंजय मुंडेचा आणि या प्रकरणाचा काहीही एक संबंध आणि त्याचा एकही पुरावा अजूनही सापडलेला नाही, त्यामुळे ते आरोपी नाहीत. पण बीडमध्ये हे जे काही घटना घडल्या किंवा हा जो काही walmik karad आहे, ही काही टोळी आहे, या टोळीला श्रेय कोणाचं आहे तर राजकीय नेत्यांचं आहे. हे वारंवार जनता सांगते, न्यूज माध्यमातून सुद्धा आपण बघतोय आणि आपल्या लक्षात येते जनतेच्या आता की राजकीय नेते राजकारण राहिलं नाही, आता गुंडगिरी चालू आहे सगळ्या राजकीय पक्षामध्ये, गुंडगिरी चालू आहे. प्रत्येक कुठलाही एका नेत्यानं एखाद्या गुंडाला पोसायचं काम चालू केलेलं आहे. तसंच तिथं बीडमध्ये जे काही वातावरण आता नासलं गेलंय, अख्खा बीड नासवलाय. आता कुणी नासवलाय हे आपण बघितलं पाहिजे, कारण इतक्या वर्ष कोण आहे तिथं सत्तेत, काय केलं. walmik karad इतका मोठा इतक्या कमी कालावधीत कसा होतो? अरे मोल चाकर म्हणून आलेला घरात कामगाराला माणूस चाकर इतका मोठा होतोय. माध्यमाच्या माहितीनुसार आपण बघितलं सुद्धा की बीडमध्ये बीडमध्ये ज्या वेळेला dhananjay munde नसतील तर तिथं कारभार सगळा तोच सांभाळत होता, म्हणजे सगळं त्याच्या हाताखाली होतं. मग कुणी मोठा केला? ज्या ज्या वेळी dhananjay munde बाहेर बाहेर फिरतात किंवा ज्या ज्या वेळी dhananjay munde कुठेही जात असतील तर तिथं एखाद्या त्यांच्या सावलीप्रमाणे walmik karad त्याच्या पाठीशी होता. आणि वाल्मिक कराडांची टोळी आहे ही की ज्यांनी massajog चे सरपंच होते santosh deshmukh, त्यांची अशा प्रकारे निघून अशी हत्या केली आहे. अरे लाजा वाटायला पाहिजे होता. अर्धदेह अर्ध मृतदेह असलेला, म्हणजे अजून थोडा जीव असेल त्यांच्यात असं फोटोमध्ये दिसतंय, कसं माहिती नाही, पण त्याच्यावरती तुम्ही इकडे एक आणि तिकडे एक दोन पाय ठेवून त्याच्यावरती लघुशंका करताय, लघवी करताय तुम्ही त्या त्या माणसावरती आणि हसताय. कसलं विद्रूप तुमचं हसणं. अरे रावण तरी बरा म्हणायचं, इतकं घाण तुम्ही कृत्य केलेलं आहे. आणि या कृत्याला जबाबदार जरी वाल्मिक कराड ही टोळी असली तरी ह्यांना मोठं करण्याचं काम हे धनंजय मुंडेंनी केलेलं आहे, कारण त्यांच्या राजाश्रयाखालीच ही माणसं मोठी झाली आहेत. हे बोलावं लागेल आणि हे धाडस आता कोण करत नाही. हे आता आज माध्यमांनी काल माध्यमांना हे जे फोटो आले या तपासात अंतर्गत फोटो आल्यानंतर मग आता धाडस कुठंतरी एक पर्सेंट माध्यमांचं वाढलं आहे. याच्या अगोदर जी काही माध्यम होती ती राजीनामा सुद्धा कोण मागत नव्हतं धनंजय मुंडेला. एवन सुरेश धसांनी हे जे काही प्रकरण बाहेर काढलं होतं ते सुद्धा आकाचे आका म्हणत होते. बजरंग सोनवणे यांना सुद्धा ज्यावेळेला विचारलं गेलं माध्यमांनी की तुम्ही राजीनामा मागताय का, तर त्यांनी सुद्धा म्हटले नाही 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 धनंजय मुंडेचा राजीनामा मी कधी मागितलाय, मी नाही मागितला. सुरेश धसांनी सुद्धा ते सांगितलं की नाही, त्यांचा राजीनामा आम्ही कुठे मागतोय, मी राजीनाम्याबद्दल बोलणार नाही. इतकी भीती आहे. एवढं सगळं समजून एवढं सगळं होऊन सुद्धा तिथले मोठे मोठे नेते खासदार आमदार सुद्धा धनंजय मुंडेच्या विरोधात बोलू शकत नाहीत किंवा त्यांचा येऊन राजीनामा सुद्धा मागू शकत नाहीत. हा राजीनामा जो दिलाय आता याला लेट झालाय. फडणवीस साहेब, मग काय तुम्ही आम्हाला मुख्यमंत्री लाभला, आमच्या महाराष्ट्राला तुम्ही आहात म्हणून न्याय झाला, न्याय निवाडा झाला, नाहीतर न्याय निवाडा झाला नसता. किती दिवस लावले एखाद्या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला तुम्ही. मस्त. आणि अजितदादांचं तर म्हणजे कौतुक करावं लागेल, पंकजाताई मुंडेंचं तर त्यापेक्षा जास्त कौतुक करावं लागेल. मी बऱ्याच माध्यमांनी त्यांना ज्यावेळेला या प्रकरणाबद्दल विचारलं त्यावेळेला ते म्हटले की मी दुसऱ्या जिल्ह्याची पालकमंत्री आहे, मी त्यांची नाही, ते तेलंगणा जिल्ह्याचे पालकमंत्री नाही, त्यामुळे मी काय तिथं विशेष घेणार. आणि ज्यावेळेला फडणवीस सरकार फडणवीस त्यावेळेला धन्य एक ना सुरेश धसांच्या कार्यक्रमात जाणार होते त्या दिवशी बरं हेलिकॉप्टरमध्ये बसून येऊन ते माझा आहे ते माझा आहे म्हणून सांगितलं, त्यावेळेला बरोबर तुम्हाला आठवलं नाही की नाही मी दुसऱ्या जिल्ह्याची पालकमंत्री आहे म्हणून. आणि ज्यावेळेला संतोष देशमुखांचं प्रकरण येतं त्या त्यावेळेला तुम्ही म्हणता की नाही ते त्या प्रक त्या जिल्ह्याचे पालकमंत्री वेगळे, ते त्यांचं त्यांनी बघून घेतील, मी आता त्या जिल्ह्याचे आहे का, मी काय म्हणून त्याबद्दल बोलू. आता ह्या दोन दिवसात म्हणजे काल हे जे काही फोटो आले त्यानंतर त्यांनी स्टेटमेंट जरा सकारात्मक दिलेला आहे. म्हणजे किती भीती आहे तिथं, म्हणजे कोण कुणाला साथ देतंय, कशा प्रकारे देतंय बघा. म्हणजे धनंजय मुंडेंचं इतकं जाळं मोठं आहे तिथं गुंडगिरीचं की ते नेते सुद्धा त्यांना राजीनामा डायरेक्ट मागू शकत नाहीत. सुरेश धसांनी इतकं मोठं प्रकरण उचलून धरलं पण धनंजय मुंडेंचं नाव कधीच घेतलं नाही. आका के आका म्हटले, ते आम्ही समजून घेतलं की बाबा ते आका के आका कोण आहेत, कोण देते याला राजाश्रय. आता यामध्ये सुरेश धसांचा मोठा वाटा आहे, पण सुरेश धसांना सुद्धा दाबण्याचा प्रयत्न यामध्ये भरपूर केला. पण ही जी लढाई आहे, हे जे प्रकरण घडलं हे जनतेनं आता हातामध्ये घेतलं होतं. याला खरं तर गृहमंत्री म्हणून नका तुम्ही, गृहमंत्री नाही तर पोलिसांच्या कामगिरीला सल्यूट केला पाहिजे. पोलिसांच्या वरचा राजकीय वरदहस्त काढला ना, पोलीस जे काही काम करतात त्या कामाचं हे श्रेय आहे खरं तर. आता याला भले पक्षीय लय मस्त म्हणतील लगेच, आमच्या साहेबांनी हे केलं म्हणून हे झालं, नसतं तसं. साहेबांनी जसं असतं ना, साहेबांनी त्याच वेळा त्याचा राजीनामा मागितला असता किंवा अजितदादांनी सुद्धा त्याच वेळा राजीनामा मागवला होता. ती नैतिकता होती. लेट राजीनामा मागितला तुम्ही. हे सगळं झाल्यानंतर जनतेचा आक्रोश, ते फोटो बघितल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्राच्या लहान मुलापासून ते वयस्करपर्यंत सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येतील असे ते फोटो आहेत. हृदयद्रावक असे फोटो आहेत, हृदय पिळवून टाकणारे असे फोटो आहेत. मग आता हा उद्रेक आता आपल्याला आवरता येणार नाही. मग तुम्ही राजीनाम्याची नाटके केली आणि हे राजीनामा तुम्ही आता घेतला.
वाटायला पाहिजे काहीतरी आपल्या जनाला नाही तर मनाला तरी. त्यावेळेला dhananjay मुंडेंना पळवाटा काढायला सुद्धा एक मध्ये गॅप सोडला. त्यावेळेला dhananjay munde ज्या वेळेला धनंजय सुरेश धसांना थोडा दाबण्याचा प्रयत्न केला, कोणी केला हे आपल्या सर्वांना जनतेला माहित आहे, आणि दाबण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला dhananjay munde सुद्धा किती स्टेटमेंट भारी भारी देत होतं, किती न्यूजच्या पुढं व्यासपीठावरती येऊन बोलू लागला होता, इतकं धाडस वाटलं त्यांचं. फक्त हे फोटो आल्यानंतर मग तुमच्या पायाखालची वाळू सरकली सर्व तुमच्या नेत्यांच्या, आणि मग तो राजीनामा तुम्ही घेतलाय. नाकर्तेपणा आहे खरं तर हा नाकर्तेपणा. तुम्ही ज्या त्या वेळेला योग्य वेळेला घेतला ही चांगलीच गोष्ट आहे खरं तर. साहेब लय तुम्ही उपकार केले महाराष्ट्रावर. राजीनामा कसला घेताय त्या धन्याचा? त्या धन्याला आमदारकी सुद्धा सोडायला हवा. अरे ती करुणा मुंडे एक व्यक्ती आहे, एक स्त्री आहे, त्या स्त्रीवर किती अन्याय केलाय ती स्त्री स्वतः ओरडून सांगते, तिचं कोर्टामध्ये आता निकाल असेल, काय लागेल ते लागेल. अरे स्त्री लंपट माणूस हा आणि त्याचा राजीनामा घेताय तुम्ही. ती एक स्त्री तिथं ओरडते. हा walmik karad कोणी मोठा केला, कुणाच्या घरात चाकरीला होता, याला कोण पद दिलं, याच्या walmik karad काय करतोय, तिथं राखीचं साम्राज्य किती आहे, गुंडांचं साम्राज्य किती आहे, हे मी सांगायची गरज नाही किंवा जनतेनं सांगायची गरज नाही. सुरेश धसांनी याचा पाडा वाचून दाखवलेला आहे, हे लक्षात येत नाही हा हा walmik karad कोणी पोचलाय असा. आणि मी हे जबाबदारीनं सांगतोय की असा walmik karad एकानं नाही, ह्या धन्याने एकट्यानं नाही पोचला हा असा वाल्मिक. तर असे राजकीय बरेच नेते आहेत, सगळ्या पक्षात आहेत, बरेच नेते आहेत की ज्यांनी असे walmik karad पोचलेले आहेत सामान्य जनतेला धाकात ठेवण्यासाठी. महाराष्ट्र आता इथून पुढे महाराष्ट्राच्या जनतेनं खरं तर लक्षात घेतलं पाहिजे की आपण पैशासाठी विकायचं आहे का. हे पैसे देतात आपल्याला, निवडून येतात, पण निवडून आल्यानंतर यांची दादागिरी अशी असते आणि खंडणीच्या मार्फत हे पैसे उकळतात आणि जो खंडणीच्या मध्ये येतो त्या सर त्या माणसाचा या सरपंचासारखं हाल हाल करून त्याला मारलं जातं आणि ते मागे पुढे बघत नाहीत. त्यांची पाशवी जी वृत्ती आहे ती बघितली त्या कॅमेऱ्यामध्ये तो सेल्फी काढताना माणूस त्यांना मारताना ज्या प्रकारे हसतोय ना, रावण सुद्धा त्यापेक्षा रावण हसतोय त्याच्यापेक्षा ही भयंकर तो माणूस हसलाय. त्याच्यावरून लक्षात येते की ते, ते कृत्य त्यांनी पहिल्यांदा करत नाही, त्यांना हृदय नाही देत, दगडाच्या काळजाची माणसं आहेत ती सगळी. आणि यांना पोसणारा माणूस जो कोण आहे मला सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. नसेल त्यांचा धनंजय मुंडेंचा त्यांचा काही एक संबंध नाही, पण पोसलंय कोणी, यांना मोठं केलंय कोणी, ते जबाबदारच आहेत यासाठी. उघड माथ्याने फिरतायत ही आणि यांच्यासाठी महाराज लोक यामध्ये पडतायत हे नाही म्हणून सांगतायत. मला याचं आश्चर्य वाटतंय. राजकीय नेते त्यांचा राजीनामा मागण्यासाठी भीतायत, विरोधकांनी सुद्धा मागत नाहीत, भीतायत. म्हणजे किती दहशत आहे त्या जिल्ह्यामध्ये. तिथं मी काल एक न्यूज बघितली की एकशे सात पोलीस कर्मचारी आणि त्यामध्ये मोठे मोठे अधिकारी सुद्धा आहेत, त्यांनी आम्हाला बदली पाहिजे बीडमध्ये, आम्हाला नको, आम्हाला बीड नको, आम्हाला बदली करून द्या, असे एकशे सात पोलिसांचे अर्ज आहेत असा न्यूज आहे. म्हणजे पोलीस प्रशासनाची माणसं सुद्धा तिथं जायला भीतायत. किती वाईट परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती कोणी निर्माण केली? दहा वर्षात राज्य कोणाचं होतं किंवा इतक्या काळ काळापर्यंत तिथं साम्राज्य कोणत्या नेत्याचं होतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याला जात आणू नका. बऱ्याच जणांनी आता म्हणले walmik karad आमचा देव माणूस आणि हे माणूस, शंभर माणसांची मुंडकी मरगावून एक माणूस तुम्ही एका माणसाला तुम्ही जर जगत असाल तर तुम्ही देव नाही.
तर त्या एका माणसानं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की शंभर जणांची मुंडकी मुरगाळून हे जे आम्हाला दिले नाही अन्न, हे याचं अन्न घेऊन नाही त्याच्या तोंडावरती फेका त्या वाल्म्या कराडच्या. माणसं पहिल्यांदा पैसा कमवतात, माया कमवतात आणि मी किती चांगला दाखवण्यासाठी मग चार चौघांना मदत करतात. पण तुम्ही जे ज्या पद्धतीने पैसा कमवताय त्यावेळेला जी काही माणसं मृत्युमुखी पडली, जी काही माणसांना हालापेष्टा करायला लागल्या जनतेला, त्या कोणाला विचारायच्या? त्यावेळेला सरकार कुठं जाते, त्यावेळेला त्याच्यावरती काय ऍक्शन होत नाही, कारण त्यांच्या मागे कुठला तरी एक राजकीय वरदहस्त असतो आणि तो वरदहस्त आता प्रत्येक राजकीय व्यक्ती, काही व्यक्ती आहेत ना हाताशी धरून आहेत. याच्या अगोदर तुम्ही हा राजीनामा केला होता, ही खरं तर खूप मोठी चूक म्हणावी लागेल आणि त्यामुळेच संशय निर्माण होतोय, मनात एक संशय येतोय की खरंच इतक्या दिवस मग त्यांना पडद्याआड ठेवण्याचं किंवा त्यांना पाठीशी घालण्याचं काम खरंच सरकारनं केलंय का, हा प्रश्न पडतोय. पण हे धाडस आता मीडियात सुद्धा राहिलेलं नाही आणि या विरोधी पक्षात सुद्धा राहिलेलं नाही की हे धाडसानं हा प्रश्न कुणीतरी त्यांना विचारावा, असं धाडस राहिलेलं नाही. तशी सिस्टम आता काम काम करताना आपण पाहिले. मी दोन उदाहरणं सांगितली तुम्हाला की त्यांचा राजीनामा आम्ही नाही मागितला असं स्पष्टपणे ते दोन्ही नेते सांगितले की मी आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा, अरे का नाही मागत तुम्ही? नैतिकतेनं त्यांनी मागितलाच पाहिजे, याला जबाबदार कोण आहे? धन्याच्या हाताखालीच वाढलेली ही पिल्लावळ आहे. कुठे गेली ती माणसं की आमच्या जातीचा आहे, आमच्या याचा आहे, वाल्मिक कराड देव, ही माणसं कुठे गेली? या माणसांना फोटो दाखवा एकदा. अरे आरोपीला कुठलीही जात नसते, मराठा असो, वंजारी असो, कुठलाही असो, कुठलाही असो, ओबीसी असो, कुठलाही असो, आरोपीला जात नसते. आरोपी हा आरोपी असतो. ज्यावेळेला त्यानं ते कृत्य करताना घाण, त्यावेळेला तो आरोपी असतो आणि त्या आरोपीची जी काही जात असेल त्याने त्याला आरोपीच म्हटलं पाहिजे आणि त्याने स्वतःहून त्याच्या विरोधातला मोर्चा काढले पाहिजे की त्याला फाशी शिक्षा द्या म्हणून. का आणि धनंजय मुंडेंनी जो काही राजीनामा दिला तो नैतिकतेच्या जीवावर आता देणं हे योग्य होतं का, याच्या अगोदर मागायला पाहिजे होता, मग काय याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.